गोळ्यांचा धाडधाड आवाज, आर्त किंकाळ्या, हल्ल्याचा आणखीन एक थरकाप उडवणारा व्हिडिओ समोर. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे बैसरान पिकनिक स्पॉटवर दहशतवादी हल्ला झाला. या भ्याड हल्ल्याची घटना मंगळवारी बावीस एप्रिल रोजी घडली आहे. या दहशतवादी हल्ल्यात एकूण सव्वीस निष्पाप लोकांनी आपला जीव गमावला आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ला झाल्यानंतर संपूर्ण देशात एकच संताप व्यक्त करण्यात आला. हा हल्ला झाल्यानंतर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा एक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये पहलगाममधील बैसरन पिकनिक स्पॉटवर काही पर्यटक पर्यटन करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र त्याचवेळी काही दहशतवादी तेथे आले आणि त्यांनी बेछूट गोळीबार केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान पहलगाम हल्ल्याच्या घटनेनंतर पाच दिवस उलटून गेल्यानंतर त्याच हल्ल्याचा अंगावर काटा आणणारा आणखीन एक व्हिडिओ समोर आला असून सध्या सोशल मीडियावर देखील हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये दहशतवादी पर्यटक असलेल्या जागेवर आले आणि काही कळायच्या आत त्यांच्यावर बेछूटपणे गोळ्या झाडल्याचं पाहायला मिळतं. यावेळी गोळ्यांचा धाडधाड आवाज आणि आर्त किंकाळ्या देखील ऐकायला मिळत आहेत. Bureau report, S B N Marathi.